आणि जरी झाला असेल थोडंफार तर त्याच्यात बचत गटाच्या महिलांना अगोदर काहीतरी भरणा करावा लागत होता, परंतु आता आमचा अनुभव असा आहे की आम्हाला एकही रुपया खर्च न करता आमच्यासारख्या अशा बऱ्याचशा महिला आहेत, म्हणजे फक्त बचत गटातल्याच नव्हे तर अशा अनेक महिला आहेत की ज्या स्वतःच्या चार पैसे कमवून आपला स्वतःचा संसार पुढे राहिले. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या म्हणजे महिला तरी <laughs> सांगते की त्या सगळ्या दादांसोबतच आहेत.
काय सांगायचं, आमच्या मतदार मालाला भावच नाही तर काय सांगायचं तुमच्या सरकारला? आमची मरायची पाळी आली शेतकऱ्याला. एक तर पाणी नाही, तळ्या बुड्या करून आणायचं आणि त्याच्यात भाव नाही. कांद्याचं मरणाचं रामायण झालं. कांदा 400 रुपये रोज बायाला लावायला आहे, 300 रुपये रुपयाला आहे. काय करायचं माणसानं?
आमच्या पाथर्डीला जे सुजय दादा खासदार म्हणून लाभलेले होते, म्हणजे आहेत किंवा परत निवडून पण येणार आहेत, ते आम्ही सगळेजण त्यांनाच वोट करणार आहोत. कारण की आत्ताच्या जर काळात बघितलं तर सुशिक्षित खासदार लाभणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आमचे विकास स्पीडमध्ये होतील किंवा आमचे मतं आम्ही त्यांना सांगू शकतो, ते आमच्यासारखेच वाटतात आम्हाला सांगायच्या वेळेस. काही अडचणी असल्या धनश्रीताईंना पण बोलू शकतो, मी त्यांच्याशी बोललेली पण आहे याच्या आधी, असं वेगळं काही वाटत नाही, घरच्यासारखेच वाटतात आणि परत तेच निवडून येतील अशी आमची तर खूप इच्छा आहे आणि खात्री पण आहे. पण असं लोकांना काय वाटतं त्याचं नाही सांगू शकत. पण सुजय दादा हे महिलांसाठी, नवीन पिढीसाठी आणि ज्येष्ठांसाठी खूप अनेक काही कामं केलेले आहेत, लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर सुजय दादा हे कसे आहेत, सर्वसामान्य खासदार वाटतात. बाकीचे खासदार कसे आहेत तसे नाही वाटत आम्हाला त्यांच्याकडे बघताना, बोलताना. माझी मुलगी त्यांच्यासोबत फोटो काढायला गेली होती, सेल्फी आहे माझ्या मुलीचा त्यांच्यासोबत, अगदी प्रेमाने मांडीवर वगैरे घेऊन, छोटी मुलगी माझी एक 2.5-3 वर्षाची त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे असे आम्हाला ते घरच्यासारखे वाटतात. आणि भरपूर काही कामं केलेत पाथर्डीमध्ये म्हणा, नगर जिल्ह्याला, आणि असे खासदार आम्हाला आज परत लाभावं अशी आमची पण इच्छा आहे. एक सर्वसामान्य लेडीज म्हणून मी सुजय दादांबद्दल एवढं सांगू शकते.
बोलायचं आपल्याला आपलं मत फिक्स झालं ना की आपण इतरांना नाही नाही करायचं, आपण आपलं मत फिक्स करायचं फक्त, इतरांचा प्रश्न तो ज्याचा त्याचा राहिला.
परंतु त्यांनी जे कामं केलेत ना ते खूप वाखाणण्याजोगे आहे. महत्वाचं म्हणजे 40 कोटींचा निधी त्यांनी बचत गटाच्या महिलांसाठी उपलब्ध करून दिला. ही खूप मोठी बाब आहे, आजपर्यंत न घडली.
निश्चित आम्ही श्रेय दादांनाच आहे, कारण त्यांचे जेव्हापासून आहे म्हणजे त्यांचा वरद हस्त म्हणता येईल पाथर्डीमध्ये, कारण प्रॉपर आम्ही पाथर्डीतलेच आहेत. तर त्यांचा जेव्हापासून वरद हस्त आहे तेव्हापासून आम्ही भयमुक्त म्हणण्यापेक्षा कोणत्याही गोष्टी न घाबरता आणि एक स्टेज मिळाले आम्हाला की आम्हाला बचत गटाच्या थ्रू थोडंसं पुढे येता आलं. आणि बचत गटच नाही तर सगळ्या ज्या गटामध्ये नाही आहेत अशा महिलांना पण अगदी भयमुक्त वातावरणामध्ये आपलं स्वतःचं मत मांडता यायला लागले, प्लस स्वतःचा व्यवसाय करून आपली रोजीरोटी म्हणण्यापेक्षा आपला संसार थोडासा पुढे आणण्यात त्यांच्यामुळं काय झाले आम्हाला पण बळ मिळालंय. काही शब्द म्हणायला म्हणजे काहीच वावगच ठरणार नाही आम्ही.
तुमचीच हवा आहे.
तुमचीच हवा राहणार होती आणि असणार.
असणारच, तुमचीच हवा राहणार दरवेळेस.
सध्या तरी म्हणजे रात्री जरी म्हटलं तरी अगदी महिला अगदी सुरक्षित वातावरणात जा ये करू शकतात. प्रत्येक ठिकाणी कामाच्या ठिकाणी देखील सुरक्षितता आहे आणि भय जे आहे ते नक्कीच कमी झालेलं आहे.
इलेक्शन लागले, लोकसभा काय माहिती?
माहिती.
काय असतं?
खासदार.
खासदारांच्या निवडणुका.
हा, खासदार कोण आहेत आपल्याला?
सुजय विखे.
सध्या सुजय दादा.
ओळखतात त्यांना?
हा.
हो.
कसं आहे त्यांचं काम?
एक नंबर.
विद्यार्थ्यांसाठी अनेक योजना आणल्या जातात, तर त्या योजनेबद्दल तुम्हाला काही म्हणजे त्याचा फायदा झालाय का?
हा,
झालाय, बराच झाला.
बस मोफत असते, याचा लाभ घेतात का?
हो.
निलेश लंके हे नाव चर्चेत आहे, ऐकले?
ऐकलंय, ऐकलंय.
त्यांना ओळखता का?
सुजय दादा नाही टिकणार.
नाही टिकणार का असं वाटतं?
सुजय दादा लोकप्रिय आहे आणि हवा आहे त्यांची, इकडं वार आहे, नुसतं वादळ आहे.
नुसतं वादळ आहे.
एक नंबर.
एक नंबर.
खरंच महिलांचे जे प्रश्न होते त्यासाठी 4.5 लाख रुपये किमतीचं आम्हाला जे मशिनरीज मिळालेलं आहे त्यातून आमच्या महिलांचे अनेक गृहिणी आहेत त्या आणि त्या महिलांची व्यावसायिक काहीतरी प्रश्न मार्गी लागून त्यांना आर्थिक मदत देखील होणार आहे. आणि ह्या कामासाठी सुजयदादा विखे यासाठी गटातल्या सगळ्या सभासद आणि मी स्वतः त्यांचे आभार मानते आणि भविष्यात नक्कीच आम्ही त्यांच्यासोबत.
वेळेस म्हणजे तो अनुभव अक्षरशः माझ्या स्वतःच्या, मला स्वतःला तर आलाच, पण माझी मुलगी नगर लॉकडाऊन करत होती, तर हे जेव्हापासून झालेलं आहे त्यापासून खूप मोठा फायदा झालेला आहे तो आणि तो सगळ्यात मोठा फायदा म्हणता येईल.
ये बहुत अच्छा है, लेडीज के लिए अच्छा है. लेडीज तो घर में से बाहर नहीं निकल सकती और ये एसटी की वजह, आरटीसी की वजह से लेडीज अभी कहीं भी प्रवास कर सकती है. इसकी वजह से लेडीज के लिए अच्छा है.